नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस साठी महत्त्वाचे असणारे इम्पॉर्टंट प्रश्न किंवा महत्त्वाचे प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहे हे पूर्ण प्रश्न आपल्याला आरोग्य भरतीसाठी महत्त्वाचे असणारे प्रश्न आहेत, कारण यामध्ये आपण दोन हजार बावीस दोन हजार तेवीस अशा या दोनही वर्षी जे आरोग्य भरती झाली त्यामध्ये जे प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्न आपण घेत आहोत. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की हे सर्व प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार घेत आहोत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची पी डी एफ जर डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन जॉईन करा, म्हणजे तुम्हाला डेली असेच व्हिडिओज आणि पी डी एफ मिळत राहतील. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात नैऋत्य मान्सूनचा पहिला पाऊस पडतो? पहा, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. यामध्ये आपण झेडपी म्हणजे आरोग्य विभागासाठी जे तांत्रिक प्रश्न आहेत ते देखील आपण घेतलेले आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, तर कोकण. लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील कोकण जो प्रशासकीय विभाग आहे त्यामध्ये नैऋत्य मान्सूनचा पहिला पाऊस हा पडत असतो. ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. याचे मित्रांनो पॉइंट्स आहेत पहा, तर महाराष्ट्रात अरबी समुद्राहून येणारे नैऋत्य मान्सूनचे जे वारे आहेत हे महाराष्ट्राला महाराष्ट्राला पाऊस मिळतो त्यापासून, आणि हे ज्या शाखा असतात ह्या कोकणात प्रवेश करतात आणि संपूर्ण महाराष्ट्रात जुलैपर्यंत मान्सून ते व्यापून टाकतात. ऑप्शन क्रमांक ए आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, बलात्कार, लैंगिक अत्याचार आणि ॲसिड हल्ला पीडितांसाठी महाराष्ट्र सरकारने डॅश ही सुधारित योजना सुरू केलेली आहे. हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. पहा, राज्य शासनाची एक योजना या ठिकाणी दिलेली आहे. योजना काय काय आहे की बलात्कार, लैंगिक अत्याचार आणि ॲसिड झालेले ज्या काही पीडित आहेत तर त्यांच्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक सुधारित योजना सुरू केली आहे. तर ती योजना कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ई, तर मनोधैर्य नावाची योजना आहे. पहा, मनोधैर्य नावाची योजना आहे ही. तर यामध्ये काय आहे तर ही लैंगिक अत्याचार किंवा बलात्कार, ॲसिड हल्ला जे होतात त्या पीडितांसाठी राष्ट्र आपल्या महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक योजना आहे. ऑप्शन क्रमांक ई आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, सातवाहन राजवटीच्या काळात खालीलपैकी कोणत्या लेण्या खोदल्या गेल्या होत्या? या ठिकाणी खोदल्या किंवा कोरल्या असा आपल्याला प्रश्न येऊ शकतो. कोणत्या ठिकाणी? तर सातवाहन राजवटीच्या काळामध्ये. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, तर कार्ले लेण्या ज्या आहेत, पहा कार्ले लेण्या या सातवाहन राजवटीच्या काळामध्ये खोदल्या किंवा शोधल्या गेलेल्या लेण्या आहेत. यामध्ये या लेण्यांमध्ये प्रामुख्याने पहा वास्तुशिल्प, स्थापत्य, चित्रकलेचा समावेश होतो. तसेच बौद्ध भिक्खूंच्या प्रार्थना स्थळांचा म्हणजे त्याला चैत्यगृह असं म्हटलं जातं, तर त्यांच्या निवासासाठी विहारांची निर्मिती देखील करण्यात आली होती. सातवाहनकालीन भिंती चित्रांचे नमुने अजिंठा, वेरूळ, कार्ले, भाजे, जुन्नर, पितळखोरा इत्यादी ठिकाणच्या लेण्या देखील आपल्याला पाहायला मिळतात. पर्याय क्रमांक डी आपलं योग्य उत्तर होईल. कार्ले लेण्या हे ज्या आहेत त्या सातवाहन राजवटीच्या काळातील आहेत. प्रश्न क्रमांक चौथा आहे, खालीलपैकी कोणता व्याघ्र प्रकल्प maharashtra राज्यामध्ये नाही? पहा, म्हणजे जे पाच ऑप्शन आहेत तर त्यापैकी असे तीन ते चार आहेत की जे व्याघ्र प्रकल्प ते आपल्या महाराष्ट्रात आहेत आणि एक महाराष्ट्रामध्ये येत नाही. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक. तर पहा, मुकुंद्रा पर्वत व्याघ्र प्रकल्प हा जो आहे हा maharashtra राज्यामध्ये येत नाही. यामध्ये सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, बोर व्याघ्र प्रकल्प, ताडोबा व्याघ्र प्रकल्प हे तीनही जे आहेत हे आपल्या maharashtra राज्यामध्ये येतात. तर मुकुंदा जो आहे तो लक्षात ठेवायचा आहे, मुकुंद्रा पर्वत व्याघ्र प्रकल्प हा राजस्थान या राज्यामध्ये आहे आणि ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा चंद्रपूर या ठिकाणी आहे. पेंच व्याघ्र प्रकल्प हा नागपूर या ठिकाणी आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्प हा अमरावतीला आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हा कोल्हापूर आणि सांगलीमध्ये आहे. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प गोंदियामध्ये आहे आणि बोर व्याघ्र प्रकल्प हा वर्ध्यामध्ये आहे. लक्षात ठेवायचं, हे जे पाच सहा आपल्याला देण्यात आलेले आहेत व्याघ्र प्रकल्प, यावरही आपल्याला एक ते दोन वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, महाराष्ट्रात मंत्री परिषदेतील खात्यांचे वितरण डॅश हे करत असतात. आपल्या राज्यामध्ये मंत्री परिषद जे आहे त्यांच्या खात्याचे वितरण कोण करतो? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, तर राज्याचे मुख्यमंत्री. लक्षात ठेवा, राज्याचे मुख्यमंत्री हे जे आहेत हे मंत्री परिषदे परिषदेतील खात्यांचं वितरण करत असतात. राज्यघटना कलम एकशे चौसष्ट अनुसार राज्यपाल मुख्यमंत्र्याची नियुक्ती करतो व मुख्यमंत्र्याच्या सल्ल्याने राज्यपाल इतर मंत्र्यांची नियुक्ती करतो. निवडलेल्या मंत्र्यांना मुख्यमंत्र्याद्वारे विविध खात्यांची वितरण किंवा त्याची जी वाटप आहे ती केली जाते. ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, राजस्थानमधील कोणती जमात संरक्षक म्हणून ओळखली जाते? ती जमात वनस्पती व प्राण्यांचे रक्षण करणे यालाच त्यांचा धर्म मानतात. पहा, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. टी सी एस ला हा प्रश्न दोन वेळा विचारण्यात आलेला आहे आणि I B P S मध्ये हा प्रश्न एक वेळा विचारण्यात आलेला आहे. पोलीस भरतीला हा प्रश्न सहा वेळा विचारण्यात आलेला आहे, म्हणजे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. राजस्थानमधील अशी कोणती एक जमात आहे की त्या जमातीला संरक्षक जमात म्हणून ओळखलं जातं? ती जमात वनस्पती आणि त्या ठिकाणचे जे काही प्राणी आहेत त्यांचं संरक्षण करतात आणि संरक्षण करणं हेच त्यांचा धर्म मानतात. ती जमात कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, तर बिश्नोई जमात. लक्षात ठेवा, बिश्नोई जमात ही जी आहे ही राजस्थान राज्यामध्ये आढळते आणि ही जी जमात आहे या जमातीला संरक्षक जमात म्हणून ओळखलं जातं. ही जी जमात आहे काय करते? वनस्पतींचं संरक्षण आणि प्राण्यांचं संरक्षण, आणि या प्राण्या वनस्पतींचं संरक्षण करण्याला ते स्वतःचा धर्म मानत असतात. ऑप्शन क्रमांक सी आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सातवा आहे, खालीलपैकी महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचे आत्मचरित्र कोणते आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला व्यक्तिमत्व दिलेलं आहे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचं आत्मचरित्र कोणतं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तर माझ्या आठवणी व अनुभव हे जे आहे हे विठ्ठल रामजी शिंदे विठ्ठल रामजी शिंदे यांचं आत्मचरित्र आहे. ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, खालीलपैकी कोणत्या प्रबंधासाठी एकोणीसशे सतरा मध्ये कोलंबिया विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पी एच डी ही पदवी प्रदान केली होती? पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. यावरती आपल्याला दोन वेळा एम पी एस सी मध्ये उल्लेख या प्रश्नाचा करण्यात आला होता. तर खालीलपैकी असा कोणता प्रबंध होता की जो एकोणीसशे सतरा या वर्षी कोलंबिया विद्यापीठांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आहेत त्यांना पी एच डी पदवी दिली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक B, the National Dividend of India a historical and analytical study या प्र-, प्रबंधासाठी एकोणीसशे सतरामध्ये कोलंबिया विद्यापीठाने बाबासाहेब आंबेडकर यांना पी एच डी पदवी दिली होती. ऑप्शन क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, दवाखान्यात नोंदणीचे प्रमाण वाढवून दवाखान्यातच प्रसूती व्हावी या उद्देशाने केंद्र सरकारने राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन या कार्यक्रमाअंतर्गत कोणती योजना सुरू केलेली आहे? प्रश्न थोडासा मित्रांनो मोठा आहे, पण प्रश्न थोडासा हा इम्पॉर्टंट देखील आहे, कारण आरोग्य विभागावरती आपल्याला हा दोन वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, दवाखान्यात नोंदणीचं प्रमाण जास्त वाढावं आणि दवाखान्यातच प्रसूती व्हावी. प्रसूती म्हणजे काय तर डिलिव्हरी म्हणतो आपण. पहा, तर ती दवाखान्यातच व्हावी असा उद्देश होता केंद्र सरकारचा, म्हणून त्यांनी राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन हा कार्यक्रम आयोजला होता. तर ही जी योजना आहे तर या कार्यक्रमाअंतर्गत एक योजना आखली होती, ती योजना कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक बी, तर बालिका समृद्धी योजना ही जी आहे ही राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन या कार्यक्रमाअंतर्गत योजना केलेली म्हणजे एक योजलेली योजना होती. ऑप्शन क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, खालीलपैकी कोणी स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले होते? पहा, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे समाजसुधारक आहेत त्यांच्यावरती हा आधारित हा प्रश्न आहे. तर खालीलपैकी कोणी स्वतःच्या घरामध्ये बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केलं होतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी. लक्षात ठेवा, भ्रूण हत्या बालहत्या होऊ नये म्हणून महात्मा फुले यांनी अविवाहित स्त्रिया आणि विधवा स्त्रिया यांच्यासाठी आधारगृह म्हणजेच बालहत्या प्रतिबंधक संस्था आपल्या घरीच सुरू केली होती. अशा प्रकारची ही भारतातील पहिलीच संस्था होती की जी कोणीतरी स्वतःच्या घरामध्ये स्थापन केली होती. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक अकरा आहे, पांढऱ्यावर काळे करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय होईल? पहा, पांढऱ्यावर काळे करणे हा प्रश्न मित्रांनो आपल्याला दोन वेळा टी सी एस मध्ये विचारण्यात आलेला आहे, तीन वेळा I B P S मध्ये विचारण्यात आलेला आहे. हाच प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे आणि हाच प्रश्न आपल्याला दोन हजार एकोणवीस ला तलाठी भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. पांढऱ्यावर काळे करणे म्हणजे काय? तर त्याला आपण काय म्हणतो? काहीतरी लिहिणे, म्हणजे त्या गोष्टीचा अर्थ असू नसो काहीही लिहिणं, पांढरा कागद काळा करणं म्हणजेच काहीतरी लिहिणं. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारावा आहे, खालीलपैकी कोणते औषध रेडिओलॉजीच्या चाचणीपूर्वी अन्ननलिका साफ करण्यासाठी दिले जाते? प्रश्न टोटल आहे तांत्रिक भरतीवरती. पहा, झेडपी दोन हजार पंधरा जी झाली त्यामध्ये हा प्रश्न घेण्यात आला होता. तर खालीलपैकी असं कोणतं औषध आहे की ते औषध रेडिओलॉजीच्या चाचणी म्हणजे रेडिओलॉजी जी टेस्ट आहे ती करण्यापूर्वी अन्ननलिका साफ करण्यासाठी दिलं जातं, तर ते औषध आहे पहा मॅग्नेशियम सल्फेट. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तेरा आहे, समान नागरी कायदा लागू करण्यासाठी राज्य प्रदा प्रयत्न करू शकतात असे कितव्या कलमा अंतर्गत नमूद करण्यात आलेला आहे? पहा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे. तर प्रश्न हा समान नागरी कायदा यावरची आधारित आहे. तर समान नागरी कायदा लागू करण्यासाठी राज्य प्रयत्न करू शकतो असं कितव्या कलमा अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेलं आहे? तर त्याचं कलम आहे पहा कलम चौवेचाळीस. ऑप्शन क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला लॉची जी सीईटी परीक्षा झाली त्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक चौदा आहे, भारतात बालकुपोषण समस्येवर उपाययोजना करण्यासाठी विविध कार्यशाळा आयोजित करणारी आंतरराष्ट्रीय संस्था कोणती आहे? यावर पहा प्रश्न आपल्याला नेहमी विचारले जातात. तर भारतामध्ये बालकुपोषण ह्या जो समस्या आहे त्याच्यावरती उपाययोजनासाठी एक विविध कार्यशाळा आयोजित करणारी एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे, तर त्या संस्थेचं नाव आपल्याला सांगायचं आहे. तर त्या संस्थेचं नाव आहे पहा पर्याय क्रमांक एक, तर युनिसेफ ही जी संस्था आहे पहा युनिसेफ युनिसेफ ही जी संस्था आहे तर या संस्थेचा उद्देश काय आहे की बालकुपोषण जे आहे त्या समस्यावर उपाययोजना करण्यासाठी विविध वर्कशॉप आखणं. ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, युनिसेफ नेमकं काय आहे? तर पहा, बालकुपोषणाच्या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी युनिसेफ जे आहे हे वर्कशॉप त्यांचं सुरू करत असतं. युनिसेफ म्हणजेच काय? United nation children. हा जो फंड आहे याची स्थापना अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस ला करण्यात आलेली आहे. त्याचे अध्यक्ष आहेत कॅथरीन रसेल. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, कृत्रिमरित्या फळं पिकवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या कोणत्या खालील द्रव्यावर प्रतिबंध आणण्यात आलेला आहे? पहा, फळं पिकवण्यासाठी एक द्रव्य वापरलं जायचं, एक केमिकल वापरलं जायचं, तर त्या केमिकलवरती प्रतिबंध आणला आहे, ते असं केमिकल कोणतं आहे?
या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, तर कॅल्शियम कार्बाइड हे जे केमिकल आहे या केमिकलचा वापर केला जायचा कृत्रिमरित्या फळवले जे फळं आहेत ते पिकवण्यासाठी, पण त्याच्यावरती शासनाने बंदी आणलेली आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. तर पहा प्रश्न क्रमांक सोळा आहे, विहिरीतील पाण्याचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी एक हजार एम एल म्हणजेच त्याला म्हणतो आपण पहा एक लिटर पाण्यासाठी किती ग्राम याप्रमाणे विरंजक चूर्ण घ्यायला हवे. मित्रांनो प्रश्न समजून घ्यायचा आहे, पाणी शुद्धीकरणावरती हा प्रश्न अवलंबून आहे. तर पाण्याचं कोणत्या विहिरीतील पाण्याचं त्याला जर निर्जंतुकीकरण करायचं असेल तर एक लिटर पाण्यामध्ये किती ग्राम विरंजक चूर्ण घ्यायला पाहिजे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक दोन, तर पाच ग्रॅम. पहा म्हणजेच शंभर एक हजार एम एल साठी पाच ग्रॅम जे हे आहे चूर्ण ते घ्यायला पाहिजे. या ठिकाणी याच्यावरती काही मित्रांनो दोन नोट्स देखील आहेत, तर नोट्स पहा काय आहेत. विरंजक चूर्णाला टी सी एल असं म्हटलं जातं, तर टी सी एलचा फुल फॉर्म काय आहे? ट्रॉपिकल क्लोरिनेटेड टाईम असं त्याला म्हटलं जातं. आणि पाणी शुद्धीकरणासाठी तेहतीस टक्के असलेलं टी सी एल हे वापरलं जातं. तर हे जे प्रमाण आहे एक लिटर पाण्यामागे पाच मिलीग्राम असतं. पहा एक लिटर पाण्यामागे पाच ग्रॅम हे टाकायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, डॅश या रोगामध्ये इन्सुलिनचं प्रमाण कमी होऊन रक्तातील साखरेचं प्रमाण वाढतं. पहा इन्सुलिनचं प्रमाण कमी होतं आणि रक्तातील शुगर वाढते, असा कोणता रोग आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर मधुमेह. लक्षात ठेवा मधुमेह हा जो रोग आहे तर या रोगाला डायबिटीज म्हटलं जातं. तर डायबिटीज या रोगामध्ये इन्सुलिनचं जे प्रमाण आहे ते कमी होतं आणि ब्लडमधील जे शुगर आहे ते वाढतं, त्यामुळे होतो पहा मधुमेह. ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखायची आहे. पहा विरुद्धार्थी शब्दाची कशी बरोबर जोडी ओळखायची आहे, तर आपल्याला मित्रांनो लगेच या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. तर पहा अवघड आणि सोपे ही जी जोडी आहे ही विरुद्धार्थी शब्दाची बरोबर असणारी जोडी आहे, कारण यामध्ये आकाश गगन ही समानार्थी शब्दाची जोडी आहे, आनंद हर्ष समानार्थी शब्दाची जोडी आहे, आश्चर्य नवल समानार्थी शब्दाची जोडी आहे, हात आणि कर ही समानार्थाची जोडी आहे. फक्त अवघड आणि सोपे ही जी आहे ही विरुद्धार्थी शब्दाची जोडी आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक बी आपलं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो आपल्याला दोनशे पेक्षा जास्त जर समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द जर पाहायचे असतील तर त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.
प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, डॅश या रोगामध्ये इन्सुलिनचं प्रमाण कमी होऊन रक्तातील साखरेचं प्रमाण वाढतं, तो रोग कोणता आहे? मित्रांनो हा प्रश्न आपण डबल घेतलेला आहे कारण दोन हजार पंधरा मध्ये एकाच प्रश्नपत्रिकेमध्ये हा प्रश्न दोन वेळा विचारण्यात आलेला होता. पहा प्रश्न समजावून घ्यायचा आहे, यामध्ये एक नोट्स देखील आहे. तर कोणता आजार आहे की त्यामध्ये इन्सुलिनचं प्रमाण कमी होतं आणि साखरेचं प्रमाण वाढतं, आपल्या रक्तामधील साखर वाढते, तर तो आहे रोग पहा पर्याय क्रमांक दोन मधुमेह, ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक वीस आहे, आहारातील डॅश या खनिज द्रव्याच्या कमतरतेमुळे गलगंड व तसेच शारीरिक मानसिक अपंगत्वाचे विकार होतात. पहा हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. आपल्या आहारातील असं कोणतं मूलद्रव्य आहे किंवा जे खनिज द्रव्य आहे त्याची कमतरता भासून गलगंड आणि जे शारीरिक आणि मानसिक अपंग आहे त्याचे विकार आपल्याला होऊ शकतात. तर याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक सी, तर आयोडीनच्या कमतरतेमुळे गलगंड आणि शारीरिक आणि मानसिक अपंगत्वाचे विकार होत असतात. यावरती मित्रांनो दोन पॉइंट्स महत्वाचे आहेत. पहा आयोडीनच्या कमतरतेमुळे गलगंड तसेच शारीरिक व मानसिक आजार होत असतात. आयोडीनची दैनंदिन आयोडीनची दैनंदिन गरज ही खालीलप्रमाणे असते. पहा जो प्रौढ व्यक्ती असतो त्याला शंभर मायक्रोग्रॅम असलं पाहिजे, सहा ते बारा वर्ष असणारी मुलं त्यांना एकशे वीस मायक्रोग्रॅम असलं पाहिजे आणि स्तनदा व गर्भवती स्त्रिया त्यांच्यासाठी दोनशे पन्नास मायक्रोग्रॅम हे जे आहे आयोडीन ही मिळालं पाहिजे. ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. या वीस प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब टेलिग्राम चॅनलला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ जर डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या आपल्या टेलिग्रामला देखील जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.